नमस्कार, मी रुचिता. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया टॉप टेन घडामोडी. वाल्मिक कराडची सात दिवसांची मकोका कोठडी आज संपली असून पुढील कारवाईसाठी त्याला आज बीड न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. दरम्यान काल संतोष देशमुख हत्या प्रकरणातील अटकेत असणारे सर्व आरोपी आणि वाल्मिक कराड यांचा एकत्र दिसणारा नोव्हेंबरमधील सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झाल्याने आजच्या सुनावणीला महत्त्व आलंय. दिव्यांग व्यक्तींना अपंग प्रमाणपत्र मिळवण्यासाठी दूरचा प्रवास करावा लागू नये यासाठी राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलाय. आता दिव्यांग प्रमाणपत्र देण्याची सुविधा थेट तालुका स्तरावर उपलब्ध होणार आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाने याबाबत आदेश दिले असून प्रत्येक जिल्ह्यातील शंभर खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयांमध्ये दिव्यांग प्रमाणपत्र सुविधा उपलब्ध होणार आहे. यासाठी तज्ज्ञांची समिती स्थापन केली जाईल. अहिल्यानगरमध्ये शिंदे सेनेकडून खासदार संजय राऊत यांनी नागा साधूंबद्दल केलेल्या वक्तव्याचा त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध करण्यात आला. हिंदू धर्मीयांच्या भावना दुखावून साधू संतांचा अपमान करणाऱ्या राऊत यांच्यावर कारवाईची मागणी करत शहर प्रमुख सचिन जाधव यांनी राऊत यांना काळे फासणाऱ्याला एक लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केलंय. विधानसभा निवडणुकीत सुमार कामगिरी केल्यानंतर आता महापालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर मनसे प्रमुख राज ठाकरे तेवीस जानेवारीपासून तीन दिवसीय नाशिक दौऱ्यावर असणार आहेत. या दौऱ्यात ते पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत. आगामी आठवड्यात राज्यातील बहुतांश शहरांचे किमान तापमान नऊ ते दहा अंशाखाली जाईल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. उत्तर भारतातील शीतलहरी विदर्भ मार्गे राज्यात येण्यास सुरुवात झाली असून जानेवारीचा शेवटचा आठवडा थंडीचा राहील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. भारतीय रिझर्व्ह बँकचे माजी गव्हर्नर रघुराम राजन यांनी अमेरिकेचे नवनियुक्त अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रस्तावित आयात शुल्कवाढीच्या निर्णयाबद्दल मोठी चिंता व्यक्त केली आहे. राजन यांनी ट्रम्प यांच्या शुल्कवाढीच्या योजनांमुळे जागतिक आर्थिक स्थिरतेला बाधा पोचू शकते असं म्हटलंय. प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या महाकुंभ परिसरात रविवारी भीषण आग लागली. सिलेंडर ब्लास्टमुळे ही आग लागल्याची माहिती पोलिसांनी दिली होती. पण हे सिलेंडर स्फोट खलिस्तानी जिंदाबाद या दहशतवादी संघटनेने घडवून आल्याची माहिती पुढे आली आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यातील पहिल्या टी ट्वेंटी सामन्याला आजपासून सुरुवात होणार आहे. ही मालिका पाच टी ट्वेंटी सामन्यांची असणार आहे. कोलकाता येथील ईडन गार्डन्स मैदानात पहिला टी ट्वेंटी सामना रंगणार आहे. उत्तर तुर्कस्तानमध्ये एका स्की रिसॉर्ट हॉटेलला मंगळवारी लागलेल्या आगीत सहासष्ट जणांचा मृत्यू झालाय. या दुर्घटनेत एकावन्न जण जखमी देखील झाले आहेत. तुर्कीचे अंतर्गत विभागाचे मंत्री अली येर्लिकाया यांनी याबद्दल माहिती दिली आहे. इंडोनेशियातील जावा बेटीवरील डोंगराळ गावांमध्ये अचानक भूस्खलन आणि पुरामुळे हाहाकार उडालाय. या नैसर्गिक आपत्तीत सोळा जणांचा मृत्यू झाला असून रेस्क्यू टीमने ढिगाऱ्याखालील अडकलेले मृतदेह बाहेर काढलेत. या बातमीसह टॉप टेन मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.